हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज बनवणार आहे पालक बीटच्या पुऱ्या. कशा? तर व्हिडिओ, लहान मुलं तुमच्या घरी पालक खायला कंटाळा करतात आणि बीट तर खातच नाही, तर त्यांच्या पोटामध्ये पालक आणि बीट कसं टाकायचं, तर चला व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. मस्तपैकी आपण बीट कट करून घेतलेलं आहे, वरची सालटी काढून, आणि पालक स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. आणि आता तो आपण मिक्सर वाटं काढणार आहोत. मिक्सर वाटं छान अशी बारीक मस्त थोडंसं पाणी टाकायचं आणि छान पालक काढून घ्यायचा. आणि ती पालक आपण जे आपलं गव्हाचं पीठ पोळ्या करतो ते पीठ घ्यायचं चाळून आणि त्याच्यामध्ये हे पालकाचा जो रस असतो तो चाळणीने चाळून घ्यायचा त्या पिठामध्ये आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकायचं त्या उंड्यामध्ये, बाकी काहीच टाकायचं नाही. पालकाचा रस, गव्हाचं पीठ आणि चवीनुसार मीठ आणि हे छानपैकी असं गाळून घेतलं म्हणजे इतकं तर टेस्टी लागतं. लेकरं असे तर पालक खात नाहीत, पण त्यांना पालक पुरी, बीट पुरी आणि म्हणजे गव्हाची पुरी अशी मिळून तीन फ्लेवर म्हणजे तीन कलर जर त्या पुरीमध्ये जर दिसत असतील, लेकराला कसं म्हणजे खायला असं आवडतं की दिसायला छान आणि खायला पौष्टिक असावं. आणि घरी कसं आपण मस्त स्वच्छ करतो, बाहेरचं मार्केटमधलं जेही आपण त्यांना खायला देतो त्यापेक्षा कधीकधी हेल्दी पण द्यायला पाहिजे. आणि मस्तपैकी छान, त्यामुळेच शौर्याला तर पुऱ्या आवडतात पण पालक खात नाही ती आणि बीट पण खात नाही, तर मग त्यांच्या कसं पोटामध्ये टाकायचं तर ते एका मम्मीला चांगल्या प्रकारे येतं, कारण की आई जे करू शकते ते मी तरी म्हणते जगातलं कोणीच करू शकत नाही. तर ते चवीनुसार मीठ टाकलं पहा आणि मस्तपैकी छान असा हा उंडा मळून घेतला. म्हणजे उंडा चांगला घट्टच ठेवायचा, कारण की पुऱ्याला आपण जसा उंडा करतो तसा हा उंडा करायचा. आणि एवढं तर माहिती आहे का, आर्या, शौर्या, आर्यन तिघांना पण खूप आवडल्या. विशेष आई आलेल्या आहेत तर आईला पण आवडल्या. आई म्हणे वा म्हणे छान केलंस. आणि मला म्हणजे असं वेळ नसतो, पण वेळ काढून करते मी असे कामं, कारण की मी जर केलं नाही तर लेकराला खायला काय भेटणार. तर त्यासाठी मुद्दामून आपल्या मुलांच्या आवडी आईच जपते. तर आवर्जून एकदा हे ट्राय करा, कारण की लेकरांसाठी खूप हेल्दी आहेत आणि चवीला पण छान आहे. तर काय या फक्त पालक आणि बीट आणायचं काम आहे, बाकी तर आपल्या घरी सर्व साहित्य असतंच हे. तर छान मुलींसाठी नेहमीच काही ना काहीतरी बनवतो, तर पौष्टिक हे बनवलंच पाहिजे. आणि त्याबरोबरच हे तर तुम्ही पाहतच असाल रेसिपी मी कशी करते, तर त्याबरोबरच मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. जसं की पूर्वीच्या काळामध्ये जे घरामध्ये महिला राहायच्या, म्हणजेच आपल्या आजी, पणजी, आई, तर त्या आपल्याला आजीबाईचा बटवा अशा छोट्या छोट्या गोष्टी सांगायच्या, बरोबर ना? मला तर माझी आजी म्हणजे खूप सांगायची. तर त्यातलीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. म्हणजे लहान मुलं जेव्हा घरी असतात तर त्यांना कसं शिकवायचं किंवा शिकवण कशी द्यायची हे घरातली आजी शिकवण देत असते. आणि त्या आजीपाशी नातवंड कसा लाड घालत असते, हे पाहिजे ते पाहिजे, कारण की घरातले जे कामं असतात तर ते त्यांची आई करत असती आणि जो हट्ट असतो ते छोट्याले मुलं त्यांच्या आजीजवळ करतात. पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये असं झालं आहे की जॉबच्या ठिकाणी असो किंवा इतर पण, म्हणजे पहिल्यासारखं एकत्र असं कुटुंब राहिलेलं नाही येतं. त्यामुळे आपल्या मुलांना म्हणजे जे प्रेम पाहिजे ते भेटत नाही. तर ते आजीची भूमिका पण आपल्यालाच करावं लागते आणि आईची भूमिका पण आपल्यालाच करावं लागते. तरी पण आजी जेव्हाही येते तेव्हा लहान मुलांना शिकवते किंवा सांगते, माहिती देते. तर मला तरी असं वाटतंय म्हणजे मुलांना सर्वांचंच प्रेम पाहिजे. तसं आम्ही गावाकडे गेल्याच्यानंतर मुलांना आजीचं पण प्रेम भेटतं, पण असं आपल्याला वाटतं ना कधीकधी की मुलांना जे आपण शिकवतो त्यापेक्षा जास्त समजावून मोठे घरातले सांगू शकतात. तर पाहू शकता ह्या 3 रोल केलेले तर पालकाची पोळी, बीटची पोळी आणि साध्या आपल्या गव्हाची पोळी, असे 3 कलरच्या पोळ्या मी लाटून घेतल्या. आणि लाटून घेतल्याच्या नंतर मस्तपैकी पहा ते कट करते, कारण की त्याच्या आपल्याला लाट्या करायच्यात. त्याला तुम्ही लाट्या म्हणता का वेगवेगळे कोणी म्हणतं की आपण जे पुऱ्या करणार आहोत तर त्यासाठी हे असे छोटे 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 कट करून घ्यायचे चाकूनी, खूप छान. आणि ते लेअर पण दिसत आहेत पहा. आणि ते फक्त असं दाबायचं आणि इतकं तर छान वाटत होतं म्हणजे. आणि अक्षरशः आर्या तर बोलली, मम्मी हा पेढा बनवतेस का? कारण की आपण मार्केटमध्ये जेव्हा जातो तर तेव्हा पेढे पण दुकानामध्ये म्हणजेच बेकरीमध्ये वगैरे पहा असे कलरचे पेढे असतात. तर त्यांना असं वाटत होतं मम्मी हे पेढे बनवलेत का, खाऊ का? मी म्हटलं पेढे नाहीत बाळा, ते उंडा आहे म्हटलं. आणि त्याच्या आपल्याला आता पुऱ्या करायच्या आता. आणि खरंच म्हणजे लेकरांना पण असं पाहायला आकर्षक आणि खायला पण पौष्टिक खूप मस्त वाटलं. आणि इतक्या तर मस्त त्याच्या म्हणजे पुऱ्या अशा छान होतात. आणि त्याच्यासोबत मस्तपैकी आलूची भाजी बनवणार आहे. ही पहा, आलूसाठी आलू उकडून, कांदा चिरून, कोथिंबीर, लसूण सर्व करून साहित्य व्यवस्थित ठेवलेलं. आणि अगोदर म्हटलं ह्या पोळ्या करून घ्यायच्या कलरच्या आणि लाटण्या पण करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पटपट लाटून तळताच येतं. तर त्यानुसार हे मस्तपैकी छान अजून मी 3 पोळ्या केलेल्या आहेत. म्हणजे लेकरांना पोटभर खायला भेटाव आणि ते म्हणतात ना पोट भरतं पण मन भरत नाही, असं आजची स्थिती होती. खूप छान. तुम्ही खरंच तुमच्या मुलांसाठी उद्या रविवार आहे तर हा मेनू नक्की करून पहा. याला काही जास्त साहित्य नाही, काय नाही, फक्त पालक आणि बीट लागतं आणि बाकी तर घरी आपल्या गव्हाचं पीठ तर असतं. त्यामध्ये 3 कलरचे 3 वेगवेगळे उंडे चुरायचे आणि छानपैकी तुमचे जे मुलं खात नाहीत ते पण खातील आणि मोठे पण घरातले त्यांना पण आवडतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा उद्देश हाच होता की मोठ्यांचं ऐका आणि एवढंच नाही, आणि मोठ्यांचं तेच ऐका जे तुम्हाला योग्य वाटतं, किंवा मोठे जर चुकत असले तर त्यांना समजून सांगायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. कारण की कधीकधी बऱ्याचशा ठिकाणी सासू सुनाचा वाद असतो किंवा अजून काही मुलीत आईत वाद असतो, पण जर मुलगी चुकत असेल तर आईने समजून सांगायला हरकत नाही, किंवा आईचं काही चुकत असेल तर मुलींनी पण आईला समजून सांगायला हरकत नाही. कारण की आपल्या जवळच्या माणसाने सांगितल्याच्या नंतर ते बरोबर आणि चांगल्या पद्धतीने सांगू शकतात असं मला तरी वाटते. बऱ्याचशा आजच्या काळामध्ये खूप असे म्हणजे मी तरी पाहते तर खूप ठिकाणी असं होतं आहे की हे त्याचं ऐकत नाही, ते त्याचं ऐकत नाही. तर आजचा उद्देश हाच आहे की थोरा मोठ्यांचं ऐका आणि घरच्यांना मस्त मस्त छान छान बनवून खाऊ घाला. आणि विशेष जे आपल्याला पटत नाही किंवा जे आपल्याला आवडतच नाही तर ते उगं कोणाच्या सांगण्यावरून किंवा हे म्हणतंय त्याच्या म्हणण्यानुसार करू नका, कारण की तुमच्या मनाला जर पटत असेल तरच ती वस्तू किंवा ती गोष्ट करायला हवी, मला तरी वाटतंय. जी गोष्ट आपल्याला आवडतच नाही तर ती उगं बळजबरी दुसऱ्यांचं मन राखण्यासाठी जर तुम्ही करत असाल तर ते तुमचं पण मन दुखवलं जातं आणि काही वेळाने ते समोरच्याला पण त्या गोष्टीची काही जाणीव नसती. तर आपल्याला जे आवडतं ते महिलांनी करायला पाहिजे. पण महिला सहसा माझ्या घरच्यांना कसं वाटेल, माझ्या नवरा काय म्हणेल, माझे सासू सासरे काय म्हणतील, घरातले काय म्हणतील, आईला काय वाटेल, पप्पाला काय वाटेल, यामध्येच मुलीची तर अर्धं आयुष्य निघून जातं. आणि जेव्हा त्यांना असं वाटतं आता मी करायला पाहिजे तर तेव्हा तो वेळ निघून गेलेला असते. त्याच्यामुळं आपल्या वेळेला खरंच थोडीशी स्वतःसाठी थोडा वेळ काढा, स्वतः मस्त राहा, मस्त खा आणि तंदुरुस्त राहा. विशेष आपल्या मुलांना तर खाऊच घाला, पण स्वतः आपण पण पौष्टिक अन्न खाल्लं पाहिजे. कारण की आता सध्या उन्हाळा चालू होते आपल्याकडे, आमच्याकडे तर खूप गरमी चालू झाली बघा, तुमच्याकडे काय माहिती, पण ऊन जास्त असल्यामुळे उन्हामध्ये जायला पण थोडं टाळा किंवा स्कार्फ वगैरे बांधून जा. आणि छान छान पदार्थ तर उन्हाळ्याच्या पापड्या खारवड्या चालू होतात आणि ते पण मस्त करा, तुम्ही खा, लेकरांना खाऊ घाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि पहा आपली पुरी कशी मस्त झालेली आहे. आणि खूप दिवस झालं मी व्हिडिओ केला नाही, कारण की ड्युटी, बंदोबस्त, घरचे कामं आणि तिकडून आल्याच्यानंतर, काश्मीरहून आल्याच्यानंतर माझी तब्येत पण थोडीशी बरी नव्हती, त्यामुळे पण व्हिडिओ करणं झाला नाही. आणि आज नाही नाही म्हटलं तरी 8 दिवस झालं व्हिडिओ आला नव्हता आपला. तर हेच कारण आहे व्हिडिओ न येण्याचं, की तब्येत बरोबर नव्हती, ड्युटीचा ताण, घरचे काम. आणि छानपैकी आता माझ्या आर्या शौर्यासाठी मस्त, माझ्यासाठी आणि साहेबांसाठी पण मस्त छान पुऱ्या करते कलर कलरच्या. तुम्हाला पण कशा वाटतात, म्हणजे यामध्ये आपण कलर न टाकता कलरच्या पुऱ्या केलेल्या आहेत.
खूप मस्तपैकी. तर तुम्ही पण मस्त छान अशा ह्या पुऱ्या करून पहा आणि खाल्ल्याच्या नंतर मला व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कशा वाटल्या ह्या पुऱ्या हे पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट छान जो जास्त मोठी कमेंट करेल त्या कमेंटला नक्कीच माझा रिप्लाय जाईल आणि आम्ही तुमच्या कमेंट वाचतो बरं. आणि वाचल्याच्या नंतर मी आजच्या व्हिडिओच्या तर सांगणार आहे, सर्व कमेंटचा रिप्लाय मी देईल. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पुऱ्या बनवा आणि पुऱ्या खा आणि पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. व्हिडिओ पाहायला विसरू नका आपल्या पोलीस जोडी चॅनलवर. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.